आज आदरणीय आमदार साहेब किल्ले शिवनेरीचे शिलेदार, खऱ्या अर्थाने आमचा आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे यांनी शिवसेना भवन या ठिकाणी जाऊन हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश केलेला आहे. खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्याला जी शिवसेनेमध्ये मरगळ आली होती ती खऱ्या अर्थाने आदरणीय दादांच्या वतीने ती भरून निघणार आहे आणि खऱ्या अर्थाने तळागाळातील कार्यकर्त्यांना खरा त्यानिमित्ताने शिवसेनेचं काम करण्यास वाव मिळणार आहे, एक चैतन्य निर्माण होणार आहे. मी तमाम जुन्नर तालुक्यातील शिवसैनिकांच्या वतीने, त्याचप्रमाणे हजारो कार्यकर्त्यांच्या वतीने आदरणीय आमदार साहेबांच्या झालेल्या जाहीर प्रवेशाबाबत या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये जो आम्ही काही कार्यकर्ते आनंदोत्सव साजरा करत आहे, तो आनंदोत्सव साजरा करताना काही आम्ही फटाके फोडून तो आनंदोत्सव साजरा केलेला आहे. त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्यामध्ये आमदार शरददादा सोनवणे यांनी शिवबंधन बांधून शिवसेना भवन येथे जो जाहीर प्रवेश केला त्यामध्ये खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये सगळीकडे फटाके फुटत आहेत. मी तर म्हणेल नवचैतन्य खरं तर त्या निमित्ताने शिवसेनेला मिळाले आहे. दादांच्या पुढील कार्यास तमाम शिवसैनिकांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे माझ्यासमवेत जे सर्व कार्यकर्ते आहेत दादांचे खऱ्या अर्थाने दादांवर प्रेम करणारे, त्या सर्वांच्या वतीने दादांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे कुलस्वामी परिवाराच्या वतीनं दादांना पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय. शिवाजी.